विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून जिल्ह्यात जनजागृती होत आहे. या योजनांद्वारे आपल्या गावातील लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी ग्रामस्तरीय प्रशासन व पदाधिकारी यांना माहिती व्हावी यासाठी शनिवारी सहा जानेवारी रोजी वेरूळ येथे सकाळी दहा वाजेपासून ग्रामविकास प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे.
या संदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात ग्रामविकास प्रशिक्षण कार्यशाळेच्या नियोजनासाठी ग्रामसेवकांची बैठक घेण्यात आली. बैठकीस केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक शिरसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे, एल जी गायकवाड, संजय खंबायते तसेच जिल्ह्यातील ग्रामसेवक उपस्थित होते. यावेळी डॉक्टर विकास मीना यांनी माहिती दिली की वेरूळ येथे संत जनार्दन महाराज सभागृहात शनिवारी म्हणजे सहा तारखेला सकाळी दहा वाजता ही ग्रामविकास प्रशिक्षण कार्यशाळा होणार आहे. या कार्यशाळेचे उद्घाटन राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यशाळेस केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, आदर्श गाव हिरचेबरचे सरपंच पोपटराव पवार तसेच सर्व प्रमुख अधिकारी उपस्थित राहणार आहे. या कार्यशाळेत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, आशा सेविका, रोजगार सेवक तसेच ग्रामपंचायत स्तरावरील कर्मचाऱ्यांचे पदाधिकाऱ्यांचा सहभागी देखील होतील. डॉक्टर कराड यावेळी म्हणाले की या कार्यशाळेच्या माध्यमातून गावाचा विकासाची रूपरेषा संबंधितांना समजावून दिली जाईल. केंद्र आणि राज्याच्या योजना सामान्यांपर्यंत पोहोचवून त्या जनजीवनात बदल आणण्याचा प्रयत्न करतील. विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी सगळ्यांना प्रयत्नांची जोड याद्वारे दिली जाणार आहे, असे डॉक्टर कराड यावेळी म्हणाले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.